नॅशनल टेस्टिंग एजन्सीने नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा घेण्याच्या प्रक्रियेमध्ये काल जे नोटिफिकेशन निघालेलं आहे त्यानुसार एक महत्त्वाचा अपडेट तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. वास्तविक नेहमीपेक्षा नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा थोडीशी स्ट्रिक्ट करण्यात आलेली आहे. आत्ता जे आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सेंटर सिटी इंटिमेशन करण्यासाठी एक नोटिफिकेशनसाठी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि जो काही तुमचा पासवर्ड आहे तो टाकल्यानंतर एक कॅप्चा दिला की तुमचा एक्झामिनेशन ज्या ठिकाणी तुमची ज्या म्हणजे तुम्ही जे जिल्हे दिल ज्या तीन जिल्ह्यांचे चॉईसेस दिलेले होते त्यापैकी कोणता शहर मिळालेलं आहे ते शहर तुम्हाला मिळालेलं नाही. बहुतेक बऱ्या बऱ्याच जणांना पहिलं सेंटर मिळालेलं, पहिलं जे चॉईस दिलेलं होतं तेच मिळालेलं आहे. एक मे रोजी आपल्याला सर्वांना ॲडमिट कार्ड मिळणार आहे. हा एक अपडेट तुम्हाला सर्वात महत्त्वाचा आहे. एक, दोन आणि तीन या तीन दिवसामध्ये आपल्याला सर्व रेडी करावं लागणार आहे. ॲडमिट कार्डच्या वेळेस मी तुम्हाला सर्व रिस्ट्रिक्शन सांगेल, परंतु त्यापूर्वी तुम्हाला एक सांगेल की तुम्हाला ॲडमिट कार्डच्या सोबत ॲडमिट कार्डवरती तुम्हाला एक पासपोर्ट साईज फोटो एक आणि एक फोटो तुम्हाला घेऊन जायचा, त्याच्यावर चिकटवायचा एक आहे फोटो आणि एक पोस्टकार्ड साईज फोटो पण तुम्हाला त्याच्यावरती चिकटवून त्याच्यावरती सही करून घेऊन जायचे आहे आणि इन्व्हिजिलेटरच्या समोर जाऊन आपल्याला तिथं परीक्षा सेंटरवरती एक सही करायची आहे. हे महत्त्वाची गोष्ट मी आत्ताच सांगून ठेवतो. एक मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांना नीट यू जी दोन हजार पंचवीसचे ॲडमिट कार्ड मिळणार आहे आणि त्या वेळेसमध्ये आपल्या सर्वांना ॲडमिट कार्डबरोबर एक पासपोर्ट साईज फोटो त्याच्यावर चिकटावे लागणार आहे. त्याचबरोबर एक पासपोर्ट साईज फोटो आपल्याला घेऊन जायचा आहे. पोस्टकार्ड साईज फोटोसुद्धा एक मोठा आपल्याला काढायला लागणार नाही आणि तो फोटो तुम्हाला याच्यावरती चिटकवून त्याच्यावर सही घेऊन जायची आहे. एक सही तुम्हाला इथं करायची आहे आणि एक सही मात्र तिथे तुम्हाला एक्झामिनेशनच्या सेंटरवरती इन्व्हिजिलेटरच्या समोर करायचं आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाचा बदल आणखी काही केलेला आहे, तर ह्या गोष्टी सर्व समानच होत्या, पण आणखी जे बदल्स काही नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये केलेले आहेत त्या इन्फॉर्मेशन बुलेटिन बरोबरच काही आपल्या सर्वांना एन टी एने इन्फॉर्म केलेलं आहे. ते म्हणजे शक्यतो आत्ता जे एक्झाम सेंटर येणार आहेत ते सर्व सरकारी शाळेमध्ये होणार आहेत, म्हणजे प्रायव्हेट स्कूलमध्ये शक्यतो होणार नाही आहेत असं एक ठरवलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला परीक्षेसाठी जाण्यासाठी तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ पण घेऊन जायचं आहे. ॲडमिट कार्ड, तुमचा एक फोटो आणि विद्यार्थ्याबरोबरच एक तुमच्या आयडे पास पासपोर्ट साईज फोटो आणि तुम्हाला जे काही तुम्ही आयडेंटिटी प्रूफ आहे त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पोस्ट, त्याचबरोबर पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे किंवा वोटिंग कार्ड आहे आणि पासपोर्ट आहे, या गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे आहे. दुसरा एक महत्त्वाचा बदल यावर्षीपासून केलेला आहे की तुम्ही सर्व ज्या संपूर्ण प्रक्रिया जी आहे, जे एक्झाम आहे ती तुम्हाला सी सी टी व्हीच्या अंडर होणार आहे. गेल्या वर्षी एन टी एला सुप्रीम कोर्टने खूप सारे फटकारे मारले होते. वास्तविक पाहता एन टी ए खूप स्ट्रिक्टली परीक्षा घेत असते, परंतु खूप साऱ्या सोशल मीडिया असेल किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून एन टी एच्या गोष्टीवरती अडचणी निर्माण झाल्या होत्या. खरं तर सर्व पारदर्शकता त्यांनी पुरात देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु एन टी एवरती जे ताशेरे ओढण्यात आले होते त्याच्यावरती सुधारणा म्हणून सर्व विद्यार्थ्यांचं व्हिडिओग्राफीसुद्धा यावर्षी करणार येणार आहे. हा एक बदल यावर्षी होणार आहे. व्हिडिओग्राफी प्रत्येक विद्यार्थ्याची होणार आहे आणि स्ट्रिक्टली होणार आहे. कदाचित जर समजा तुम्ही व्हिडिओग्राफी करण्यास तयार नसाल तर तुम्हाला परीक्षा देता येणार नाही, असं एन टी एनं आपल्याला इन्फॉर्म केलेलं आहे. पर-, परीक्षेचा संपूर्ण तीन तास आपल्याला सी सी टी व्हीच्या अंडरच आपल्याला होणार आहे. दुसरा आणि एक महत्त्वाचा चेंज आहे त्यामध्ये हे पहिला चेंज तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की एक्झाम हा दोनशे <clears throat> प्रश्नांची नसून आपल्याला एकशे ऐंशी प्रश्नांची होणार आहे. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी प्रत्येकी पंचेचाळीस पंचेचाळीस आणि नव्वद असे प्रश्न राहणार आहेत. सर्व कंपल्सरी आहेत, त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा ऑप्शन नाही. हा बदल सर्वांना माहीत आहे. त्याचबरोबर एक दुसरा बदल आहे तो म्हणजे एंट्री टाईम जी दिलेली आहे तुम्हाला ती अकरा ए एम म्हणजे अकरा वाजता तुम्हाला जाण्यास सुरुवात केली आणि सर्वात शेवटचा टाईम दिलेला आहे ते आपल्याला साडेबारा एवढं दिलेलं आहे. गेल्या वेळेस आपल्याला दीड वाजेपर्यंत जाता येऊ शकत होतं. एक्झामचा पिरियड हा सर्व नेहमीप्रमाणेच आपल्याला दोन ते पाच आहे. लास्ट एंट्री मात्र बारा वाजून तीस मिनिटांना आहे, त्याच्यानंतर होणार नाही. म्हणजे परीक्षा चालू व्हायच्या अगोदर कमीत कमी दीड तास तुम्हाला एक्झाम सेंटरवरती जायचं आहे. असे काही छोटे छोटे बदल एन टी एने स्ट्रिक्ट बनवण्याच्या माध्यमातून केलेले आहेत. आपल्या सर्वांना इन्फॉर्म करण्यासाठी मी आलो होतो. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे असा आहे की तुमची व्हिडिओग्राफी सर्वांची होणार आहे, सी सी टी व्हीच्या अंडर सर्व परीक्षा होणार आहे. ॲडमिट कार्डबरोबर तुम्हाला एक तुमचा आयडेंटिटी साईज फोटो आणि पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर तुमचा आयडेंटिटी प्रूफ पण घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अकरा वाजता एंट्री टाईम सुरू होत आहे आणि साडेबारा वाजता एंट्री टाईम संपणार आहे. म्हणजे तिथून पुढे तुम्हाला दीड तास एक्झाम हॉलमध्येच बसावं लागणार आहे. एकंदरीत हे सर्व खूप स्ट्रिक्टली होणार आहे, त्यामुळे कसल्याही प्रकारची मल प्रॅक्टिस होणार नाही अशी अपेक्षा आहे. तर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी जे काही <clears throat> अपडेट्सच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे, तर या सर्व अपडेट्ससाठी आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे दोन करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन पुस्तिका पब्लिश झालेली आहे, जवळपास याच्या पाच हजार प्रती आपण छापलेल्या आहेत. यामध्ये बी एम एसपासून ते बी व्ही एस सीपर्यंतचे सर्व कट ऑफ, त्याचबरोबर आपल्याकडे काउन्सिलिंगमध्ये कसं काय काय सुविधा मिळतात त्या सर्व गोष्टी, त्याचबरोबर आपले सर्व कट ऑफ एम बी बी एसचे सर्व कट ऑफ असतील किंवा ह्या सर्वाच्या इन्फॉर्मेशन एकंदरीत एकत्रितरित्या देणारं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील एकमेव हे बुक आहे. याच्यामध्ये खूप सारे टॉपिक आहेत, म्हणजे त्यात इंडेक्स येतो आहे तुम्हाला, जनरली काउन्सिलिंगच्या संदर्भामध्ये काही ज्या गोष्टी असतात त्या सर्व, ए एफ एम सीच्या संदर्भामध्ये, एम्स जिपमरच्या संदर्भात, डीम्ड एम्ड डीम्ड कॉलेजेस, त्याचबरोबर प्रायव्हेट गव्हर्नमेंट एम बी बी एसपासून फिजिओथेरपीच्या सर्व कट ऑफ प्रत्येक राऊंड वाईज देण्याचा प्रयत्न केला आहे. फीसुद्धा आणि हॉस्टेल अवेलेबल आहे किंवा नाही या संदर्भात, त्याच कॉलेजची स्थापना कधी झालेली आहे ह्या संदर्भातल्या सर्व गोष्टी इत्थंभूत देण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न केला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे बुक मागवायचं आहे, हे handbook for medical admission process guidelines असं आपण त्याला म्हणूया. याच्या पाठीमागे आपण ह्याला साडेचारशे रुपये किंमत प्राईस प्राईस ठरवलेली आहे, परंतु आपण सर्वांना शंभर रुपये डिस्काउंट स्वरूपामध्ये देतो आहे. साडेतीनशे रुपये बुकची किंमत आहे आणि पोस्टेज पन्नास रुपये पाठवली तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर पाठवलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हे बुकलेट दिल घरपोच मिळेल दोन ते तीन दिवसात स्पीड पोस्टने. ज्यांना पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी मागवू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपला हा पेड काउन्सिलिंग प्रोग्रामच्या संदर्भामध्ये सर्व डिटेल इन्फॉर्मेशन यामध्ये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे किंवा आपल्या जे थंबनेलला दिलेल्या नंबरवरती आपण फोन फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ज्या डिटेल्स गोष्टी सांगितल्या जातील. आजपर्यंत चार हजार दोनशेपेक्षा जास्त एम बी बी एसचं ॲडमिशन, मेडिकल सायन्सेसचे सगळे ॲडमिशन्स कर कंप्लीट करण्याचा जो टप्पा आहे आम्ही कंप्लीट केलेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.